हॅलो गाईज, रेजी गर्ल या यूट्यूब चॅनलवर तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज आम्ही चालून या काय मी आलून चालून काय नेरूलला. तर बघा फिरू
नेरूलला जाऊ, तिथून सूडला जाऊ, बघा.
बघा बामणडोंगरी स्टेशन आलो, जा तिकीट आकार आलेले आहे. गाईज, पब्लिक बरी आज. दररोजची असतं काय? चव मोठी, किंमत मोठी बोल.
छोटी आहे किंमत.
किंमत छोटी आहे का? हा, नेरूलला पोहोचलो ना मी. कपडे डायरेक्ट दुकानात भेटू. चड्ड्या पाहिजे असतील काय? चड्ड्या घ्यायला इकडं. सस्ते में काय? रस्ते का माल सस्ते.
हे दोन मुली जे आमच्या दुकानामध्ये आलेत ते लई आम्हाला हैराण करतात.
हैराण का? आम्ही ये दुकानात
कधी बोलते जीन्स पाहिजे, कधी काय पाहिजे, कधी काय.
नवीन कपडा बाबा पेढा कणाचा लक्ष्मी पूजनाचा. Thank you, thank you. प्रसाद. आमच्या घरात मी पोरांना सगळं कपडे घालतो. नाही, बरोबर आहे ना?
मग घालायलाच पाहिजे. कोणी असण्यावर जावं नुसतं कोण असं.
अबे बोल.
अरे कहना क्या चाहते हो?
मुलगी आहे आमच्या दुकानामध्ये येतात ड्रेस घ्यायला, लांबून येतात, वालवरून येतात, उलवावरून.
उलवा. आगरी भाषा आमची. हा, काही बोलू नका आमच्या भाषेवर.
असला भारी कलर दिलाय तरी.
आपली भाषा बोलायला शिकतात.
असला नाही असला.
असला भारी कलर दिलाय तरी. आईशी काय?
आईशी काय ना काहीशी काय.
येईल का नाही येणार?
का नाही येणार?
आवरी मोठी साईज.
आवरी मोठी साईज आहे.
असली मोठी साईज.
हा, मला जर टाइम भेटला तर आम्ही मॉलमध्ये पण जाऊ. बोल.
एक दिवशी आहे एक दिवशी कामोठेला का कामोठेला होता.
का मोठे लावू दे.
खारघरला पण जाऊ.
खारघर चोर किती प्लॅन झालं ना आमचं, नुसती रील्स पाठवतं पण काही नाही. नाही जाऊ नये आम्ही कवा. जर गेलो तर नक्कीच दाखवू तुम्हाला.
आम्ही बिझी असतो ना, आम्ही आम्हाला बिझनेसमॅन.
मस्त जोक मारा.
अरे या चालते बघ कशी नाही या अंतर काही अंतर. रस्ताच विसरलो आम्ही. यो उतराचा ना तो उतराचा, मग जावाचा गणशी. दररोज मॉलला येतस तरी विसरतस काय? यरी सोंगा. चल, पैसे आपल्या 1000 रुपये म्हणजे पॅन पे मध्ये पण ते स्कॅन नाही होत. तुझ्यासाठी गिफ्ट तयार ना. ए गिफ्ट काला बघ. नाही, अरे ही काला नाही म्हणजे तर तुला मी पावलं ठेवून देतो. फॅमिली बॅग घुसलाय यान वाटतं.
वाह क्या सीन है, वाह क्या सीन.
ये ये घे तुझ्यासाठी. इकडे तुझ्यासाठी.
कंचा फेवरेट? पांडा. पांडा पण जीभ काढते बघ तुझ्याकडे. हे बघ. आपल्या वाटून आपल्या पैसे नाही गरीबांना. एक वेळ आपण शेती होऊ ना, तेव्हा आपण तिकीट काढून अशी केली. जावा जाऊ. वाजव. नाही ये बघ. ए.
3, 4.5.
ए, मरू दे, आपण काही जावाचं नाही, गरीब आहो, हिंडायला आलो. चल बघू, तुझ्यासाठी मी आवरा मोठा गिफ्ट दिला, आता मला रिटर्न गिफ्ट देतो आता. बघा लालून जा, लाईनीन जा.
जाते तिकीट काढायला.
तिकीट काढायला जा जा जा. पैसेच नाही, तिकीट कशी काढू?
कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये?
आपला काही आमच्या 10,000 रुपये.
मूवी बघू आम्ही.
बड़ा हरामी हो बेटा।
इज्जत घालवली, फोटो काढत, फोटो काढून दिला आम्हाला. काय ट्रेंड्स तुझा फेवरेट. टी शर्ट मस्त आहे. उई, पडली पोर पडली. हे बघ, रिया न रियाचा नवरा धावतोय. डेंजर आला सीन. मैत्रिणी आल्या. आम्ही कवा येऊ पैसा एकत्र सोबत काय एक नाही निघ. मॅक्स मध्ये चालून कपडे देते मला ये. ठेव, चांगला दिसत गाई, चांगला नाही वाटत मला, वाटतं चांगला नाही वाटत ना चांगला.
साले कभी मेरा माफ करना, गुस्से में इधर उधर निकल जाता हूँ।
नाही, काय काय आणलं बॅगेत?
दूर रहना चाहिए, हैं? अबे पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, IAS बनो और देश को संभालो।
काय आणली? काय चालली तुझ्यासाठी?
मी फिरायला. Thank you.
Blog करते. भूत झाली भूत. काय चालली हो? आता कला आहे ना, बुधवार आहे, मंगळवार आहे बोलते. बोलशील.
काय बोलू मी, सांगा मला, तुम्हीच सांगा काय बोलू.
बाय, आम्ही चाललो घरी. ही माझी चा मामा बाय. ओके काय ओके, पाणी भरते मामा. तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब नक्की करा आपल्या चॅनलला. चला बाय बाय करा, ए बाय करा. चलो बाय.